नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आपला आजचा दिवस आणि येणारे प्रत्येक दिवस हा तुमचा खूप सुखाचा, समाधानाचा, चांगला आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, उद्या आहे दुर्गाष्टमी. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वाराला, प्रत्येक तिथीला खूप महत्त्व असतं. त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये जी दुर्गाष्टमी येते तिला सुद्धा विशेष महत्त्व आहे बघा. कारण का तर दुर्गाष्टमी म्हणजे आपल्या कुलदेवतेचा कुलदेवीचा सेवा करण्याचा वार असतो आणि त्यात उद्या मंगळवार आहे, दुर्गाष्टमी आहे. तर आपण कुलदेवी देवीची जी सेवा असतो ती आपण मंगळवारी, शुक्रवारी किंवा दुर्गाष्टमीला किंवा पौर्णिमेला या वारी करत असतो. तर आपल्या घरामध्ये आपण म्हणजे कुठल्या देवाची तुम्ही सेवा करू नका, पण तुम्ही कुलदेवीची, तुमच्या कुलदेवीची, कुलदेवतेची सेवा तुमच्या घरामध्ये व्हायलाच हवी. त्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतात, संकट असतात, आजारपण असतात, कोणाच्या घरात लग्न जमत नाही, जे काही प्रॉब्लेम असतात ते कुलदेवीची सेवा, कुलदेवतेची सेवा न झाल्यामुळे होत असतात. तर त्यासाठी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी कमीत कमी दुर्गाष्टमीच्या दिवशी तरी किंवा पौर्णिमेच्या दिवशी तरी आपण कुलदेवीची आपल्या सेवा करायलाच पाहिजे. तर आता उद्या दुर्गाष्टमी आहेत आणि त्यातल्या त्यात ती श्रावण महिन्यातली आहे, तर उद्याच्या तिथीला खूप जास्त महत्त्व आहे. तर उद्या आपण सेवा काय करायची ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. जास्त वेळ घेत घेत नाही तुमचा, अगदी थोडक्यात सांगते. बॅकग्राऊंडकडे लक्ष देऊ नका, कारण हे बघा इकडे ही भिंत आहे ना, पूर्ण माझ्या मुलाने खराब केली आहे. सगळं ड्रॉइंग काढतो, सगळं भिंती भरल्यात, त्यामुळे मला प्रश्न पडतो व्हिडिओ करताना नेमकं कुठे बसून व्हिडिओ करावा तो. तर आता म्हटलं जाऊ दे, इथेच बसून, आता काही ट्रायपॉड वगैरे नव्हता, हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ करत आहे, त्यामुळं थोडंसं समजून घ्या, बॅकग्राऊंड बघू नका, व्हिडिओकडे लक्ष द्या. तर बघा, उद्या दुर्गाष्टमी आहे, तर उद्या सेवा काय करायची आहे तर खूपच सोपं आहे. उद्या आपल्या कुलदेवीच्या टाकावर, तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, फोटो असेल फोटो पुसून घ्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल कुलदेवीची आपल्या तर तिच्यावर सुद्धा करू शकता. आणि ते पण नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्यायची आणि सुपारीला आपली कुलदेवी मानून तिच्यावर अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आपल्या कुलदेवीचा. तर नवार्णव मंत्र कुठला आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, हा आपला नवार्णव मंत्र आहे कुलदेवीचा, तो आपल्याला म्हणायचा आहे. तर तुम्ही हा मंत्र म्हणून कुलदेवीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे काय? हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फुलं व्हायची, गजरा व्हायचा. तर बघा, ह्या दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला, शिवाय मंगळवारी, शुक्रवारी आपण देवीला गजरा अर्पण करायचा आहे.
तर गजरा अर्पण करायचा, फुलं व्हायची आहेत आणि धूप दीप दाखवायचा आहे, कुलदेवतीची देवीची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर ह्याप्रमाणे आपण पंचोपचार पूजा करायची आहे. ही झाली एक सेवा. दुसरी सेवा म्हणजे कुठली, तर कुंकुमार्चन. तर आपल्यापैकी बऱ्याच जणी आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्या प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन करतात. पण आता समजा तुम्हाला ह्या पौर्णिमेला शक्य झाले नसेल तर तुम्ही दुर्गाष्टमीला केलं उद्या तरीसुद्धा चालेल. तर उद्या तुम्ही दुर्गाष्टमीला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता, नवार्णव मंत्र म्हणू शकता आणि कुल कुंकुमार्चन करू शकता. तर पुढची सेवा म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे. तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि तो तुम्हाला शक्य नसेल एवढा पाठ करणं उद्या, तर तुम्ही कमीत कमी सि सिद्धकुंजिका स्तोत्र हे तुम्ही वाचू शकता. मग सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे, तुमच्या शक्तीप्रमाणे तुम्ही एक वेळेस, तीन वेळेस किंवा पाच वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस ह्याप्रमाणे तुम्ही त्याचं पठण करू शकता. तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं करा. उगीच म्हणजे पाठ करायचं म्हणून फास्ट असं करू नका. हळूहळू एकदा म्हणलं तरी करा, व्यवस्थित पण व्यवस्थित वाचून करा. ते शेवटी भाव महत्त्वाचा असतो आणि व्यवस्थित आपल्याला अर्थ समजून घेऊन, अर्थ नसेल कळत तर हळूहळू वाचन करणं महत्त्वाचं असतो. तर किती झालं ह्याला महत्त्व नाही, तुम्ही कसं केलं ह्याला महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही एक वेळेस करा पण ते व्यवस्थित करा. तर ह्याप्रमाणे सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर बघा, पुढची सेवा म्हणजे आपल्या घरामध्ये आपण दरवाजावर, आपल्या मुख्य दरवाजावर आपण चौसष्ट योगिनी यंत्र लावलेलं असतं. ज्यांच्याकडे नाही त्यांनी उद्या दुर्गाष्टमीला ते लावू शकतात आणि त्याची सेवा करू शकतात. तर बघा, ज्या बाहेरच्या निगेटिव्ह शक्ती असतात त्यामुळे दुर हे यंत्र लावल्यामुळे आपल्या घरा घरामध्ये त्यांचा प्रवेश होत नाही आणि आपले रक्षण होते. त्यासाठी आपण हे यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावायला हवे. तर माझ्या घरात पण आहे आणि दर दुर्गाष्टमीला ह्याची सेवासुद्धा व्हायला पाहिजे. कालाष्टमी, दुर्गाष्टमीला ह्याची आपण सेवा करायची आहे. तर ह्याची पण आपल्याला पंचोपचार पूजा करायची असती प्रत्येक दुर्गाष्टमीला, कालाष्टमीला. तर ह्या काही सेवा आहेत ह्या आपल्याला उद्या करायच्या आहेत. अगदी थोड्या सेवा आहेत, यातले तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही करू शकता. तर छोटीशी माहिती होती, आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.